नमस्कार, मी मोरेश्वर, hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रात राजकारण सध्या कौटुंबिक मामल्यामध्ये अडकले आहे. म्हणजे महापालिका निवडणुका जवळ आहेत, चार पाच वर्षे रखडलेल्या महापालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हे चार सहा महिन्यात, जास्तीत जास्त आठ महिन्यात होतील. एवढा महत्वाचा राजकीय इव्हेंट समोर असताना महाराष्ट्रातली राजकीय घराणी कौटुंबिक कलहात अडकली आहेत. आतापर्यंत पवार पवार विरुद्ध पवार असा मामला चालला की काका आणि पुतण्या, काका पुतण्या एकत्र येत आहेत, खूप चर्चा झाली, पण पुढे काय होणार हे काही नाही, अटकलंय, हँगिंग. काका काका पुतण्याला सरेंडर होणार की पुतण्या काकाला सरेंडर होणार? कारण शेवटी मामला सत्तेचा आहे. राष्ट्रवादी राष्ट्रवादीवर कमांड कोणाचा? राष्ट्रवादी कोणाच्या हातात राहील? सुप्रिया सुळेंच्या हातात राहील की अजितदादांच्या हातात राहील? हा हे भांडण आहे आणि हे ना काकाला ठरवता येत ना कोणाला. त्यामुळे नुसते चर्चा सुरू आहेत. या दोघांचे जे चाहते आहेत, समर्थक आहेत, ते मधामध्ये लटकतायत, हँगिंग गार्डन. या लोकांकडून काय अपेक्षा करणार जे स्वतःच ठरवू शकत नाही की आपल्याला कुठं जायचं आहे, कोणासोबत जायचं आहे, कोणाला सोबत घ्यायचं आहे, हे शरद पवार स्वतः ठरवू शकत नाही, अजितदादा ठरवू शकत नाही, सुप्रिया सुळे ठरवू शकत नाही, ठरवतही नाहीत, रिजेक्ट रिजेक्टही करत नाही. त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा, म्हणजे लोकांनी अपेक्षा करायच्या कशा? हे काका पुतण्याचा मामला झाला. दुसरा मामला आहे तो दोन भावांचा, ठाकरे बंधू. राज ठाकरेंनी टाळी दिली गेल्या महिन्यात की बुवा महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र आलं एकत्र आलं पाहिजे, काही हरकत नाही. त्याला लगेच उद्धव ठाकरेंनी ओके केलं. त्यानंतर दोघं उन्हाळ्याच्या सुट्टीवर बाहेर थंड हवेच्या ठिकाणी निघून गेले. त्याला महिना झाला आता. आले दोघं नागपुरात, नागपुरात म्हणजे महाराष्ट्रात, मुंबईत.
पण कुठेही काही चर्चा नाही, काही नाही, जणू काही तो विषय नव्हताच, म्हणजे तो इश्यूच नाही अशा पद्धतीने दोघंही वागतायत. आणि चर्चा त्यांच्या समर्थकामध्ये आहे की साहेब एकत्र येणार का, दोन भाऊ एकत्र येणार का? तर भावांकडे तो इश्यू नाही आहे, भावांच्या अजेंड्यावरच तो इश्यू आहे का? तर पुढं काही गाडी सरकेल ना. संजय राऊत आज म्हणाले की बघ कुठलाही प्रस्ताव नाही, पडद्यामागे पटकथा लिहिली जाईल वगैरे असं काहीतरी भयंकर असं संजय राऊत बोलले. आम्ही सकारात्मक आहोत वगैरे वगैरे. मी याचा याचा या दोन्ही ठाकरे बंधू बंधूंच्या समर्थकांनी, चाहत्यांनी काय अर्थ घ्यायचा की तुम्ही एकत्र यावं म्हणून यांनी देव पाण्यात ठेवायचे का? आता काही अनेकांनी ठेवली असतील. म्हणजे काय केव्हा होणार ठाकरे बंधू एकत्र केव्हा येणार? म्हणजे की फक्त चर्चा सुरू राहणार. आणि सध्या सध्या राज ठाकरेंकडे एकनाथ शिंदेचे माणसं वारंवार जात आहेत. उद्धव ठा ठाकरे उद्धव सावंत उदय सावंत उदय सावंत तीन तीनदा जाऊन आले राज साहेबांकडे. काल परवा भेट झाली तेव्हा ते त्यामुळे ते साबुदाणा खिचडी साबुदाणा खिचडीला या राजकारणामुळे मोठी प्रसिद्धी मिळते आणि मान मिळतोय. साबुदाणा खिचडी राज ठाकरे खातात म्हणजे काय, आपणही खाल्ले पाहिजे साबुदाणा खिचडी. ते तर नेमकं आता महापालिका निवडणुका समोर आहेत आणि मुंबई महापालिका हे सर्वांचं टार्गेट आहे. यावेळेला भाजपने देवेंद्र फडणवीस यांना कुठल्याही परिस्थितीत मुंबई महापालिका जिंकायची आहे. की मुंबई महापालिकेत भाजपचा महापौर देवेंद्र फडणवीस यांना बसवायचा आहे. ते कसं शक्य आहे? शक्य आहे का? त्यासाठी सर सर्कस सुरू आहे. एक खिचडी खिचडी खिचडीचं राजकारण जे आहे, पण खिचडी शिजेल का? म्हणजे एकनाथ शिंदे शिवतीर्थ म्हणजे राज राजसाहेबांकडे जाऊन आले, खिचडीवर काय ते खाऊन आले. त्यानंतर त्यांचे समर्थक उदय सामंत वगैरे तीनदा जाऊन आले.
नेमकं म्हणजे काही चर्चा सुरू आहे काय लोकांना काहीच माहीत नाही बाहेर. उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे काय बोलणार? उद्धव ठाकरे ठाकरे बंधूमध्ये मनोमिलन होणार आहे का? आम्ही खूप चर्चा ऐकली. उद्धव ठाकरेंनी सांगितलं की बाबा आम्ही सकारात्मक आहोत असं सांगून ते लंडनला चालले गेले, नंतर ते विसरून गेले. आता लोक त्यांना आठवण करून देत आहेत, साहेब तुम्ही असं बोलले होते, आपल्याला एकत्र जायचं आहे का? म्हणजे आपलं राजकारण किती हास्यास्पद झालेलं आहे. म्हणजे तर लोकांनी मग विश्वास कसा ठेवायचा? म्हणजे उद्धव ठाकरेंना काहीतरी म्हणजे आता ठीक आहे, निवडणुका जाहीर झाल्यावर तुम्ही ठरवाल की काय कोणासोबत युती करायची वगैरे वगैरे. आता शरद पवार काही ब्रँड राहिलेले नाही, भले ते भाजप आजही त्यांना घेऊन मिरवतोय, तू शरद पवारांना उद्धव ठाकरे नकोसे झाले, ते ओपन सिक्रेट आहे. त्यामुळे उद्धव उद्धव ठाकरेंना काही स्वतःची वेगळी व्यवस्था करावी लागेल, वेगळा बंदोबस्त करावा लागेल. ते जर शरद पवार आणि काँग्रेसच्या भरोश्यावर राहिले तर प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण पाच वर्षापूर्वीची परिस्थिती आणि आताची परिस्थिती फार वेगळं, फार फरक पडलेला आहे. भाजपचं टार्गेट वेगळं आहे. भाजपला वाटते की राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेसोबत गेलं पाहिजे, ही भाजपची इच्छा आहे. कारण महापालिका निवडणुकीमध्ये मुंबईत म्हणजे बाकी महापालिकामध्ये काय होतं, मारामारी होते, काय भूकंप होतात, काय त्याच्याशी भाजपला यावेळेला काही घेणं नाही. फडणवीसांना यावेळेला मुंबई पाहिजे, मुंबई महापालिका खिशात पाहिजे फडणवीसांना कुठल्याही परिस्थितीत. त्यासाठी त्यांना मुंबईचं गणित क्लिअर करायचं आहे, त्यासाठी त्यांना राज ठाकरे पाहिजेत आणि राज ठाकरे आहेत सध्या सोबत. त्यामुळे राज ठाकरे सोबत एकनाथ एकनाथ शिंदे पाहिजेत. तर एकनाथ शिंदे सोबत येतील का, त्यासाठीची सर्कस सुरू आहे, बैठका झाल्या आहेत. तुम्हाला काय वाटतंय, एकनाथ शिंदेसोबत राज ठाकरे बसतील का? कारण विधानसभा निवडणुकीत काही वेगळा अनुभव आला.
राजकारण फार गुंतागुंतीचं होत चाललेलं आहे. त्यामुळे साधे साधे विषय, साधी कॉर्पोरेशनची निवडणूक, तिथे आपले नेते ज्यांना आपण आपले तारणहार मानतो, आपले भाग्यविधाते मानतो, ते निर्णय करू शकत नाहीत की बसायचं की नाही बसायचं. तुम्हाला काय वाटते, हे बसतील एकत्र? सुरुवातीला प्रश्न आहे की पवार पवार जे काका पुतण्या एकत्र बसतील का? नंतर दुसऱ्या नंबरवर दुसरं घराणं म्हणजे ठाकरे बंधू एकत्र बसतील का? जर कौटुंबिक कलहातच आपलं राजकारण अडकलं असेल तर आपण म्हणजे सामान्य माणसाने यांच्याकडून काय अपेक्षा करायची? आधी तुम्ही एकत्र व्हा आणि नंतर मग आम आमच्या प्रगतीची, आमच्या काय आमचं काय भलं बुरं करायचं असेल तुम्हाला, नंतर तो विचार करा. असा लोकांनी विचार केला तर काय त्यांचं काय चुकतंय? तुम्हाला काय वाटतंय, मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत कोण सोबत कशी जोडी राहील? राज ठाकरे एकनाथ शिंदेना सोबत घेतील? कॉमेंट करा. नमस्कार.